नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की कृषी विभागाच्या ज्या भरपूर योजना राबवल्या जातात, प्राधान्य म्हणजेच की तत्वावरती राबवल्या जातात, त्यांच्या अंतर्गत लाभार्थ्यांचे अर्ज केलेले असतात. पात्र झालेल्या अशा लाभार्थ्यांना काही कागदपत्र अपलोड करावे लागतात. अशा प्रकारचे आव्हान करण्यात आलेले आहे. म्हणजेच की पुढील 10 दिवसात या पात्र लाभार्थ्यांना आपली जी काही योजनेनुसार कागदपत्र आहे ही कागदपत्र अपलोड करावी लागणार आहे. यासाठी SMS द्वारे त्यांना कळविण्यात येते. SMS आल्यानंतर त्यांनी लवकरात लवकर ते कागदपत्र अपलोड करून घ्यावे. तुम्ही online पद्धतीने सुद्धा या लाभार्थींची यादी बघू शकता व ऑफलाईन पद्धतीने सुद्धा बघू शकता. म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देणार आहे व Mahadbtच्या पोर्टलवरती येऊ शकता. Mahadbtच्या पोर्टलवरती आल्यानंतर आपल्याला जे काही वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात ते दाखवले जातात. म्हणजेच की ज्याही कृषी यांत्रिकीकरण, एकात्मिक फलोत्पादन किंवा अनुसूचित जाती जमातींच्या विशेष सहाय्य योजना वगैरे यांच्यामधून आपल्याला कृषी यांत्रिकीकरण निवडायचे आहे. कृषी यांत्रिकीकरण निवडल्यानंतर तुम्हाला ज्या जिल्ह्यांची यादी पाहायची आहे त्या जिल्ह्यांचे नाव या ठिकाणी निवडायचं आहे, तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर तुम्हाला तुमच्या गावांमधील गाव दाखवले जातील. यांच्यामधून आपलं जे गाव असेल ते निवडायचं आहे. गाव निवडल्यानंतर माहीत असेल की ब्लॉक सोडायचा आहे, म्हणजेच की शोधावरती क्लिक करायचं आहे. शोधांवरती क्लिक केल्यानंतर इथे निवडून शोधून पाहू शकता की त्या ठिकाणी त्या गावांची असलेली जे काही लाभार्थी यादी आहे व ती समोर तुम्हाला दिसणार आहे. ही पर्टिक्युलर योजना आपल्याला माहीत असेल तरच निवडून सुद्धा या ठिकाणी सर्च करू शकतात व लाभार्थी गावातील जे काही लाभार्थी आहेत या ठिकाणी दाखवले जाणार आहे. तालुक्याची आपल्याला पाहायची असेल तर आपण या ठिकाणी जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडून पुढे तालुका निवडायचा आहे. ब्लॉक सोडवायचे आहे. ब्लॉक सोडवल्यानंतर शोधा की केल्यानंतर पुन्हा तुम्हाला या ठिकाणी सुद्धा <coughs> दाखवलं जाणार आहे. धन्यवाद.